छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा येथे राजपूत सेल जिल्हा जालना आणि फुलंब्री महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमात डॉक्टर काळे यांनी आपल्या भाषणात राजपूत समाजाच्या समस्यांवर चिंता व्यक्त केली आणि त्या सोडवण्यासाठी दिल्लीपर्यंत आपल्या पातळीवर प्रयत्नशील राहण्याचे त्यांनी आश्वासन दिले. समाजाच्या समस्या मी समजू शकतो आणि नक्कीच त्यांच्या पाठीशी आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. यावेळी जयसिंग राजपूत यांनी त्यांच्या भाषणात विविध मुद्द्यांवर चर्चा केली, ज्यात राजपूत समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांवर भर देण्यात आलाय. या कार्यक्रमाला तालुकाध्यक्ष फुलंब्री संदीप बोरसे, मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक पुंडलिक जंगले, नगरसेवक भाऊसाहेब जगताप, संतोष शेजूळ, ताराचंद जारवाल, प्रतापसिंग काकरवाल, राजू ठेकेदार, सुभाष महेर, अशोक शेवगन, कचरू घुसिंगे, कपूरचंद खोकड, धनपाल खोकड, प्रकाश खोकड, इंदर सिंग, विजयसिंग सिंगल, महिपाल सिंग चांदा, गीता शेवगन, कल्पना राजपूत, रेखा काकरवाल यांच्यासह अनेक मान्यवर आणि समाज बांधव उपस्थित होते. या समारंभाच्या शेवटी समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि एकजुटीच्या भावनेतून काम करण्याचा संकल्प करण्यात आला, ज्यात डॉक्टर काळे यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं देखील सांगण्यात आलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.